मित्रांनो, एक खूप महत्त्वाचा विषय सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आपण पाहतोय नेपाळसारखा राष्ट्र, नेपाळसारख्या एका राष्ट्रामध्ये अस्थिरता पसरलेली आहे. जरी आपल्या देशाची गोष्ट नसेल तरीही आपल्या भारताच्या लगत असलेला एक देश अशा प्रकारे ते तेथील अस्थिरता होती, अशा प्रकारे तो जळतोय. त्यासाठी आपल्याला त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे की कशामुळे हे सगळ्या गोष्टी घडत आहेत. याआधी बांगलादेशमध्ये पण असे काही प्रॉब्लेम झाले, श्रीलंकेमध्ये खूप मोठे प्रॉब्लेम झाले आणि आता Nepal, नेपाळसारखा शांत राष्ट्र असं काय करू शकतोय? तिथले हे जी युवा पिढी आहे रस्त्यावरती का उतरली आहे? पॉलिटिकल काही इश्यू आहे का किंवा काही विरोधकांचा काही प्लॅन आहे का? Gen Z म्हणजेच युवा पिढी रस-, रस्त्यावरती उतरून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी सत्ता पलट केलेली आहे, सत्ता पाडलेली आहे. इव्हन जे कोणी सत्तेत होते, तिथले जे कोणी राष्ट्राध्यक्ष होते, त्यांनी सगळ्यांनी मंत्र्यांनी आपापले राजीनामे दिलेत. रस्त्यावर उतरली जी युवा पिढी आहे त्यांना मारायला उठलेली आहे. तिथले महत्त्वाचे जे डिपार्टमेंट्स आहेत किंवा मंत्रालय आहेत ते जाळलेले आहेत. असा खूप मोठा क्रांतीचा भाग, एक खूप मोठी अस्थिरता नेपाळसारख्या राज्यामध्ये, नेपाळसारख्या देशामध्ये घडलेली आहे आणि तो देश आपल्या एकदम अतिशय जवळचा देश आहे. आणि यामुळं बऱ्याच गोष्टीवरती फरक पडू शकतो, आर्थिक स्थितीवर फरक पडू शकतो. आपल्या बऱ्याच गोष्टी त्या Nepal देशामध्ये जाऊन सेल होत असतात, बऱ्याच गोष्टीचा व्यवहार आपल्यासोबत त्यांचा असतो. त्यामुळं इथे झालेल्या घटना कशामुळं झालेल्या आहेत या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला नजर टाकणं गरजेचं आहे. आपल्याला डोळे झाकून हा विषय पाहणं चुकीचं आहे. त्यामुळं थोडक्यात पाहूया की खऱ्या गोष्टी काय आहेत, कारण बऱ्याच गोष्टी चुकीच्या आपल्यासमोर आलेल्या आहेत आणि आपण सिटी फास्टच्या माध्यमातून या गोष्टी प्रॉपर तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहोत. नेपाळमध्ये ही जी अस्थिरता आहे ही कुठल्या पॉलिटिकल इश्यूचा प्रॉब्लेम आहे का किंवा अचानक घडलेली गोष्ट आहे का? तर मित्रांनो, नेपाळमधील ही जी घटना आहे ती अचानक झालेली नसून बऱ्याच वर्षापासून या देशामध्ये वेगळ्या प्रकारचा भ्रष्टाचार, वेगळ्या प्रकारची अस्थिरता एक तयार झालेली आहे. युवा पिढीला नोकरी नाही आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही. तुम्ही आता पाहत असाल की नेपाळमधील बरेच युवक भारतामध्ये येऊन काम करतात, बरेच लोक भारतामध्ये येऊन व्यवसाय करतात, कारण त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक प्रॉब्लेम चालू आहेत. मुलांना जॉब्स नाही आहेत, मुलांना कामं नाही आहेत आणि ते सर्वपणे डिपेंड आहेत तिथल्या राजकारणावर. नेपाळमधील अस्थिरता यावरील एक सखोल विश्लेषण पाहूया आपण. नेपाळमध्ये अलीकडे जे आंदोलन घडले, गोंधळ आणि हिंसाचार प्रकार घडले, ते एका घटनेमुळे झाले नाहीत. हा लोकांच्या अनेक वर्षाच्या साचलेल्या रागाचा उद्रेक होता. हा राग दोन मुख्य कारणांमुळे वाढला. एक म्हणजे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि बेरोजगारी. या दोन समस्यांमुळे लोक अधिक त्रस्त होत गेले आणि त्यावर सोशल मीडियावरती घातलेली बंदी, त्यामुळे चिंगारी पेटली. भ्रष्टाचार आणि बेरोजगारीचं मूळ कारण आज नेपाळमधील तरुण पिढी खूपच निराश आहे.
हजारो लाखो तरुण उच्च शिक्षण घेतल्यानंतरही देशात नोकरी मिळवू शकत नाहीत. त्यामुळे त्यांना चांगल्या भविष्यासाठी परदेशात जावं लागतं, ज्यामुळे देशाच्या अर्थकारण आणि समाजकारणावरती वाईट परिणाम होत आहेत. त्याचबरोबर राजकीय आणि आर्थिक भ्रष्टाचार प्रचंड वाढला होता. एक गिरीबंधू टी इस्टेट जमीन घोटाळा सर्वांना माहितीच असेल आणि त्याचबरोबर सहकारी संस्थांमध्ये झालेल्या फसवणुका यासारख्या प्रकारांमुळे लोकांचा सरकारवरील विश्वास संपला होता. लोकांचं म्हणणं होतं की नेते आणि त्यांची मुलं, ज्यांना सोशल मीडियावरती नेपो किड्स म्हटलं गेलं, हे लोकांच्या पैशावरती मौजमजा करतात आणि सामान्य लोक त्रास सहन करतात. सोशल मीडियाची भूमिका आणि त्यावरची बंदी जेव्हा टी व्ही आणि मुख्य प्रवाहातील माध्यमांनी हे मुद्दे फारसं दाखवले नाहीत, तेव्हा तरुणांनी सोशल मीडियावरून आवाज उठवायला सुरुवात केली. टिकटॉक, फेसबुक, एक्स ट्विटर आणि यूट्यूबवर भ्रष्टाचार, नातलगवाद आणि आर्थिक विषमता याविरोधात मोठ्या प्रमाणात मोहिमा चालवल्या. या मोहिमांना लोकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. सरकारनं पाहिलं की आंदोलन जोर धरत आहे, मग त्यांनी सव्वीस ॲप्सवर बंदी घातली आणि कारण सांगितलं गेलं की ही ॲप्स नेपाळमध्ये रजिस्टर नाहीत. पण लोकांनी हे सरकारकडून आवाज दाबण्याचा प्रयत्न मानला. परिणामी लोकांचा राग आणखी वाढला. आंदोलन आणि राजकीय गोंधळ आंदोलन आणि राजकीय गोंधळ बंदी लावण्यानंतर तरुण रस्त्यावर उतरले आणि निदर्शने हिंसक झाली. काठमांडू, पोखरा, बिराटनगर यासारख्या शहरात पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये जोरदार चकमकी झाल्या. निदर्शकांनी संसद भवन, सर्वोच्च न्यायालय, मंत्र्यांची घरं हल्ल्याचं लक्ष्य केलं. पोलिसांनी जोर जबरदस्ती केली, त्यात एकोणीस पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला आणि शेकडो लोक जखमी झाले. या वाढत्या दबावामुळे पंतप्रधान पुष्पकमल दहाल प्रचंड यांना राजीनामा द्यावा लागला. शेवटी सरकारला जनतेसमोर झुकावं लागलं आणि सोशल मीडियावरील बंदी उठवली गेली. हे आंदोलन फक्त सोशल मीडियावरच्या बंदीबद्दल नव्हतं, तर लोकांच्या वर्षानुवर्ष साचलेल्या असंतोषाचा उद्रेक होता. या आंदोलनातून नेपाळच्या लोकांना जाणवलं की ते आपला आवाज उचलू शकतात. या सर्व घटना पाहता आज आपण पाहतोय नेपाळमध्ये अस्थिरता घडलेली आहे. त्यावरती Gen-Z म्हणजेच युवा पिढी उतरलेली आहे. अजूनही हे आंदोलन थांबलेलं नाहीये. आज नेपाळची जी अस्थिरता आहे त्यामागे राजकारण्यांचं मोठा हात आहे. आज नेपाळची जी अस्थिरता आहे त्यामागचं कारण बऱ्याच वर्षाचं आहे, हे सगळ्या सगळ्यांना कळलं आहे. आज नेपाळमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचं वर्चस्व नसून आज नेपाळमध्ये मिलिटरी शासन लागलेलं आहे. आणि हे एखाद्या देशामध्ये जर मिलिटरी शासन असेल तर यापेक्षा चुकीची गोष्ट कुठली नसते, कारण पूर्णपणे अस्थिर झालेला हा देश, आज या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स समोर येत आहेत, मेडिकल प्रॉब्लेम्स मोठ्या प्रमाणात येत आहेत, या देशामध्ये सुरक्षेचे प्रॉब्लेम्स येत आहेत आणि आम जनता अस्थिर झालेली आहे. या आपल्या माध्यमातून, या सिटी फास्टच्या माध्यमातून आपण योग्य त्या गोष्टी तुमच्यापर्यंत नेहमीच देत असतो आणि ही सुद्धा अतिशय खरी बातमी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. Thank you so much. पाहत राहा सिटी फास्ट.